चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार लक्ष्मण जगताप यांना अखेरचा निरोप देण्याकरिता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, माजी मंत्री विजय शिवतारे, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे, मावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील शेळके, माजी आमदार विलास लांडे व मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
लक्ष्मण जगताप, आमदार लक्ष्मण जगताप यांचं आज दुःखद निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. गेले अनेक वर्ष आपल्या या चिंचवड मतदारसंघामध्ये त्यांनी लोकांसाठी जे काम केलं आणि ते अतिशय लोकप्रिय या भागामध्ये होते. एक भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते ते आमदार असा त्यांचा प्रवास झाला. त्यांच्यावर उपचार सुरू असताना देखील ते विधान भवनामध्ये मतदान करायला आले. म्हणजे आपल्या कर्तव्यामध्ये किती ते जागरूक होते. म्हणजे एवढा मोठा आजार असताना, त्याच्यावर उपचार सुरू असताना देखील आपल्या जबाबदारीप्रती ते अतिशय प्रामाणिक होते आणि एक आपल्या मतदारसंघात देखील आपल्या मतदारांसाठी जे जे काही काम करायचं त्याच्यामध्ये त्यांचा सातत्याने पाठपुरावा होता. अशी माणसं फार दुर्मिळ असतात की समाजासाठी त्यांनी वाहून घेतलेलं असतं आणि ते आज आमच्यामधून आमचे आमदार आज त्यांचा स्वर्गवास झाला आहे, त्यांचा दुःखद निधन झालं आहे. समाजाची, पक्षाची न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. त्यांच्या जाण्याने खूप प्रचंड नुकसान झालेलं आहे. कारण असे कार्यकर्ते पुन्हा पुन्हा जन्माला येत नाहीत आणि म्हणून आपण स्वतःच्या कुटुंबासाठी जगत असताना दुसऱ्यासाठी, दुसऱ्याचं दुःख आपलं मानून दुसऱ्यासाठी जगणारी माणसं फार कमी असतात आणि त्यामधले लक्ष्मण जगताप आज आमच्यामध्ये नाहीत. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
लक्ष्मण भाऊ जगताप आमचे अतिशय लोकप्रिय असे आमदार आणि आमचे एक अतिशय महत्त्वपूर्ण असे नेते होते. आत्ताच मी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं आहे आणि अतिशय अकाली अशा प्रकारे ते आम्हाला सोडून या ठिकाणी गेले. एक मोठी झुंज त्यांनी कॅन्सरसारख्या आजाराशी दिली आणि त्यांचा मूळ स्वभाव हा संघर्षशील असल्यामुळे अत्यंत विपरीत परिस्थितीत देखील त्यांनी हार मानली नव्हती, परंतु काळाने घात केला आणि ते आमच्यातनं निघून गेले. खरं म्हणजे या पिंपरी चिंचवड भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वाढीमध्ये, विस्तारामध्ये त्यांचा एक अतिशय मोलाचा वाटा राहिला आहे आणि त्यांचा सामान्य माणसाशी प्रचंड कनेक्ट होता. लोकांमध्ये ते अत्यंत पॉप्युलर होते आणि त्याचवेळी त्यांचा एकूण स्वभाव हा अतिशय कल्पक होता. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट्स हे त्यांनी या भागामध्ये राबवले आणि महाराष्ट्राच्या एकूण राजकीय पटलावर एक प्रमुख नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. विशेषतः या आजारपणाच्या काळामध्ये काही घटना या मला सातत्याने लक्षात राहतात. त्यात राज्यसभेच्या आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पक्षाला गरज आहे म्हणून आम्ही सातत्याने त्यांची प्रकृती पाहता ICUमध्ये ते होते. आम्ही त्यांचे बंधू शंकरभाऊंनाही सांगितलं आणि त्यांनाही सांगितलं की भाऊ आले नाहीत तरी चालतील, परंतु भाऊंनी सांगितलं माझ्या पक्षाला आवश्यकता आहे आणि ॲम्ब्युलन्समध्ये झोपून PPE kit घालून अतिशय तब्येत खराब असतानाही भाऊंनी त्या ठिकाणी येऊन पक्षाकरता मतदान केलं. आणि म्हणूनच राज्यसभेच्या निवडणुकीनंतर खरं म्हणजे तो विजय हा मी त्यांना आणि आमच्या मुक्ताताईंनाच डेडिकेट केला होता की त्यांच्यासारखे लोक ही पक्षामध्ये असल्यामुळे अशा प्रकारचा विजय आम्हाला मिळू शकला. मला आठवतं की ते ICUमध्ये असताना अतिशय वाईट परिस्थिती त्यांची होती आणि जेमतेम बोलू शकत होते. त्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलो. आम्हाला भेटल्यावर प्रचंड आनंद त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर दिसला आणि तशाही अवस्थेत ते शंकरभाऊंना म्हणाले की यांना चहा प्यायल्याशिवाय जाऊ देऊ नका.
मला असं वाटतं की हे जे काही एक आत्मीयता, हे जे काही एक प्रेम आहे, हे अत्यंत बोलकं होतं. आम्ही त्यांना म्हटलं, तुम्ही लक्ष्मण भाऊ घरी गेल्यानंतर आम्ही जेवायलाच येऊ. पण मला असं वाटतं की असा आमचा अतिशय एक योद्धा असलेले लक्ष्मण भाऊ हे आमच्यातनं निघून गेले, याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे. किंबहुना ही एक फार मोठी हानी आहे. आज आमच्या सगळ्यांच्या प्रार्थना त्यांच्या कुटुंबासोबत आहेत आणि मी त्यांना अतिशय विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांची पोकळी कधीच भरून निघू शकत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं अगदी मनापासून दुःख व्यक्त करतो.